हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, थंबनेलला तुम्ही पाहिलंच असेल, मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट टाकून आज आपण छान अशी पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत. तर बघा, ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा मग मुलांना नाश्त्यासाठी करा किंवा मग आदल्यामधल्या वेळेत करा. खूप पौष्टिक रेसिपी आहे आणि तितकीच ती मुलांना आवडणार देखील आहे. आता तुम्ही म्हणाल बीटाची रेसिपी आहे म्हणजे मुलांना कशी काय आवडेल, पण एकदा तुम्ही ही रेसिपी करून पहा, मुलं आवडीने खाणार आणि पुन्हा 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 बनव असं तुम्हाला सांगणार. तर आता ही रेसिपी माझ्या मुलांसाठी बनवते. तर दोन मुलांसाठी मी ही रेसिपी बनवत आहे. त्यासाठी बघा, इथे एक बीट घेतलं आहे. आता ह्या बीटाची आपल्याला पिलरच्या साहाय्याने बघा संपूर्ण साल काढून घ्यायची. तर इथे पाहू शकता संपूर्ण साल काढून घेतले आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे बीट असं कट करून घ्यायचं आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि तितकीच पौष्टिक देखील आहे आणि तितकीच चवीला देखील अप्रतिम लागते. तर बघा, बीट देखील आता असं कट करून घेतलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे जे बीट आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. आता बघा यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची घालायची आहे. आता हे मिक्सरला आपण पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे बघा. तर इथे पाहू शकता मिक्सरला मी पाण्याचा वापर न करता हे फिरून घेतलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे जो रवा असेल तो रवा घ्या, बारीक किंवा मोठा, कारण की आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे मी पोहे खाचे 2 चमचे दही घेतलं आहे, ते देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे फिरून घ्यायचं आहे बघा मिक्सरला. तर इथे पाहू शकता मी मिक्सरला छान असं हे फिरून घेतलं आहे. त्यानंतर बघा एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये हे सर्व बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता बघा हे बॅटर थोडं घट्ट आहे, पण आपल्याला आणखीन थोडंसं पातळ हवं आहे, त्यामुळे बघा यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता बघा मिक्सरमध्ये आपण जे हे वाटून घेतलं होतं ना त्यामध्येच पाणी टाकायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे जे मिक्सरच्या भांड्याला लागलं आहे ना बॅटर ते सुद्धा निघून येतं. तर पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर बघा हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे.
आता यामध्ये बघा आपल्याला इनो घालायचा आहे. तर आता इथे मी संपूर्ण इनो घालणार नाही आहे. तर बघा थोडंसं इनो घालायचं आहे. त्यानंतर यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून हा इनो जो आहे तो ॲक्टिवेट होतो. आता लगेचच आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर पाहू शकता इथे मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर बघा इथे गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की यावरती आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे. त्यानंतर बघा यावरती आपल्याला तव्यावरती तेल घालून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे असं पसरून घालायचं आहे. त्यानंतर बघा जे बॅटर आपण बनवून घेतलं होतं ना ते बॅटर आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचं आहे. तर बघा एका पळीच्या साहाय्याने आपल्याला यावरती हे बॅटर घालायचं आहे आणि मग ते पसरून घ्यायचं आहे असं व्यवस्थित असं गोलाकार. खूप जास्त पातळ करायचं नाही आणि खूप जास्त जाड देखील ठेवायचं नाही आहे. आता बघा साईडने तेल सोडायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून 1 मिनिटभर हे होऊन द्यायचं आहे. तरी ते पाहू शकता 1 मिनिट झाला आहे. आता आपण झाकण काढूया आणि एकदा ह्याला पलटी करून घेऊया. तरी ते तुम्ही पाहू शकता अगदी सहज हा डोसा निघला जातो, चिटकत वगैरे नाही. आता बघा दुसऱ्यासुद्धा साईडने आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर बघा आपण चेक करूया दुसऱ्यासुद्धा साईडने भाजला आहे का. तर पाहू शकता दोन्हीसुद्धा साईडने हा डोसा छान असा भाजला आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पद्धतीने बघा आता दुसरा देखील आपण डोसा यावरती घालून घ्यायचा आहे. तव्यावरती अगोदर तेल घालून घ्यायचे. तेल संपूर्ण असं तव्याला पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर जे बॅटर आहे ना ते पळीने आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचे आणि मग पळीच्या साहाय्यानेच आपल्याला हे बॅटर असं गोल आकारामध्ये पसरून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता लगेचच त्याला जाळी पडायला लागली आहे. आता बघा साईडने तेल सोडायचं आहे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून 1 मिनिटभर हे होऊन द्यायचं आहे. तर पाहू शकता इथे 1 मिनिट झालं आहे. आता झाकण काढून घेऊया. त्यानंतर बघा थोडंसं तेल घालून घेऊया वरतून आणि पलटी करून घेऊया डोसा. तर पाहू शकता हा देखील डोसा आपला छान असा भाजला आहे आणि जाळी देखील बघा अप्रतिम अशी जाळी देखील पडली आहे.
तर बघा, दोन्हीसुद्धा साईडने मी डोसा भाजून घेतला. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच पद्धतीने आता बाकीचे सुद्धा डोसे बनवून घ्यायचे आहेत. खरंच खूप अप्रतिम होते आणि खूप पौष्टिक रेसिपी आहे. मुलं असं बीट खात नाही तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने मुलांना डोसे बनवून देऊ शकता. मुलं ते आवडीने खातील. तर बघा, हा देखील डोसा मी तव्यावरती घालून घेतला आहे. साईडने तेल सोडायचं आणि मग झाकण ठेवून हे होऊन द्यायचं आहे. तरी ते पाहू शकता आपले हे डोसे बनवून तयार झाले आहे. तर पाहू शकता छान अशी जाळी देखील पडली आहे आणि एकदम मऊसूत असे हे आपले डोसे बनवून तयार झाले आहेत. नक्कीच तुम्ही सुद्धा मुलांना या पद्धतीने डोसे बनवून द्या. मुलं हे डोसे खूप आवडीने खातील. असं तुम्ही बीट दिलं तर मुलं ते खात नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही वेगळं काहीतरी करून दिलं ना तर मुलांना देखील आवडतं. तुम्ही हे डोसे बघा खोबऱ्याची चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग अशी पुदिन्याची चटणी केली ना त्यासोबतसुद्धा खायला खूप अप्रतिम लागतात किंवा मग असेच खाल्ले तरीसुद्धा ते छान लागतात. तर आता इथे मी पुदिन्याची चटणी केली आहे. तुम्ही हे डोसे पाहुणे आल्यावरती करू शकता किंवा मग नाश्त्यासाठी करू शकता. तुम्ही कधीसुद्धा हे डोसे बनवू शकता. पौष्टिक रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच मुलांना देखील करून खाऊ घाला. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.